प्रमुख, आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी, त्याचप्रमाणे उपजिल्हाधिकारी, सगळे उपस्थित आमच्यासारखे सगळे समविचारी आणि पत्रकार बंधू आणि भगिनींनो, संविधान हत्या दिन म्हणून आज 25 जून आपण साजरा करत आहोत. खरं तर हा साजरा करण्याचा दिवस नाही आहे, कारण ह्या दिवशी जी आणीबाणी लादली गेली त्या आणीबाणीच्या विरोधामध्ये आपण सर्वांनीच एक फार मोठं योगदान दिलेलं आहे. मी इथे एक स्पष्ट करू इच्छितो की मी सन्मान निधी धारक नाही आहे, पण ह्या चळवळीचा एक भाग होतो आणि छान प्रकारे त्यावेळी आम्ही काम केलेलं आहे. स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व याची उद्घोष असलेली जगातील सर्वोत्कृष्ट व महान अशी आपली राज्यघटना आहे. आता ओके आहे. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजशास्त्रज्ञ होतेच आणि कायदेतज्ञही होते. डॉक्टर बाबासाहेबांच्या राज्यघटना समितीत 299 सदस्यांनी 2 वर्ष 11 महिने 17 दिवस अहोरात्र राबून राज्यघटना अस्तित्वात आणली. ब्रिटिशांच्या परकीय राजवटीविरुद्ध सन 1857 पासून अनेक उठाव संघटित लढे झाले. अनेक स्वतंत्र सैनिकांनी आपल्या प्राणाच्या आहुत्या दिल्या. हजारो लोकांनी आपले घरदार सोडून जीवावर उदार होऊन चळवळी पेटत्या ठेवल्या. भारताच्या स्वातंत्र्यासाठी हजारो लोकांनी प्राणाची आहुती दिली, तुरुंगात भोगला, लाठीमार सहन केला, उपोषणे केली आणि 1947 मध्ये मिळालेल्या स्वातंत्र्याला काँग्रेसने 1975 मध्ये ग्रहण लावले आणि आणीबाणी लादली. आणीबाणी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या राज्यघटना पूर्ण मोडून टाकण्याचा अघोरी प्रकार होता. त्यांचा उद्देश फक्त स्वतःची तुंबडी भरण्यासाठीच होता. आणीबाणी लादल्यामुळे लोकांचे मूलभूत हक्क आपोआप हिरावून घेण्यात आले. भाषण स्वातंत्र्य, वाचन स्वातंत्र्य अशा अनेक मूलभूत स्वातंत्र्यावर गदा आली. भारतीय वृत्तपत्र तसेच परदेशी वृत्तपत्र माध्यमावर देखील वरवंटा फिरवला गेला. भारतीय वृत्तसंस्था तर सोडाच, the Washington post या अमेरिकन दैनिकाला आणीबाणीनंतर 4 दिवसातच भारत सोडून बाहेर जावे लागले. अनेक भारतीय व परदेशी वृत्तपत्रांची मुस्कटदाबी केली गेली होती. पुढच्या काही दिवसात माहिती व प्रसारण खात्याने वृत्तपत्र नियंत्रणाची मर्यादादर्शक तत्त्वे मान्य करणे सक्ती केली, परंतु ती सक्ती ज्यांना मान्य नव्हती अशा वृत्तपत्र प्रतिनिधींना भारत सोडून जावे लागले. भारतात काही वृत्तपत्रे पत्रके नियतकालिके सरकारच्या बाजूने होती, नाही असं नाही, परंतु जे वृत्तपत्रे आणीबाणी विरोधात लिखाण करण्यात धजत असत त्यांची अवस्था अतिशय केविलवाणी करून टाकली होती. रेडिओ, टीव्ही सारख्या माध्यमांवर देखील भरमसाठ बंधने घालण्यात आली होती. समाजवादी नेते जयप्रकाश नारायण, डॉक्टर राममोहन लोहिया, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, एशन जोशी, मोहन धारिया तसेच जनसंघाचे बाळासाहेब देवरस आणि अनेक शीर्षस्थ नेते राष्ट्रसंघ, राष्ट्र सेवादल यांच्या नेतृत्वाखाली आणीबाणी विरोधी चळवळीने जोर धरला. लोकशाहीतील प्रमुख घटक असलेल्या विरोधकांना तुरुंगात डांबण्यात आले आणि शिस्तीच्या नावाखाली पोलिसी राजवट सुरू केली. काँग्रेस तसेच काँग्रेसचे समर्थक असलेले विनोबाजींसारखी काही मंडळी आणीबाणीस अनुशासन पर्व म्हणत उदात्तीकरण करत होते, तरी आणीबाणी ही हुकुमशाहीच होती किंवा आहे म्हणून अनेक बुद्धिवंत आणीबाणी विरोधी लढ्याला आज देखील दुसरा स्वातंत्र्य लढा असे म्हणतात. आपणास ठाऊकच आहे, आपला संपूर्ण पालघर तालुका, जवळचा वसई वाडा तालुक्यातील लोक आणीबाणी विरोधात पेटून उठले. संपूर्ण महाराष्ट्रात आणीबाणी विरोधी वातावरण तयार झाले. RSS, Jansangh, Samajwadi पक्ष, राष्ट्र सेवा दलाने ठासून भूमिका घेऊन संपूर्ण भारतभर चळवळ उभी केली. हजारो लोक जेलमध्ये बंदिवान झाले. आम्ही देखील समाजवादी विचारवंत माजी आमदार नवनीतभाई शहा, दादा डॉक्टर परुळेकर, स्वातंत्र्य सैनिक नरोत्तम पाटील, स्वातंत्र्य सैनिक आनंदभाई, स्वातंत्र्य सैनिक माणिक गावड, स्वातंत्र्य सैनिक जनार्दन तांबे, समाजसेवक स्वर्गीय माणिक मेहेर, स्वर्गीय RK. Patil, पौर्णिमाताई मेहेर, पत्रकार आमचे मित्र अशोक चुरी जे आदिवासी मित्र होते आणि अतिशय मोठे समाजसेवक होते, त्यांची आज आठवण येते, ते आपल्यात नाही आहे. आणि तालुक्यातील अनेक मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्र सेवा दलातर्फे आणीबाणी विरोधात जोरदार सहभाग नोंदविला. त्यात वडराई येथील 10 मुलींनी पालघरच्या आठवडी बाजारात शुक्रवार या दिवशी सत्याग्रह करून स्वतःस अटक करून घेतली. तसेच 6 मुलांनी प्रत्यक्षात रस्त्यावर उतरून घोषणाबाजी तसेच बुलेटिन वाटप, भित्तीपत्रके डकविणे इत्यादी कार्य करून स्वतःस अटक करून घेतली. पुढे भारतीय जनता पक्ष सत्तेवर आल्यावर आणीबाणी विरोधात चळवळ करीत असताना ज्यांना तुरुंगवास सोसावा लागला अशा व्यक्तींचा सन्मान, यथोचित गौरव करण्याचा प्रस्ताव मंत्रिमंडळात मांडला गेला. आपल्याकडे देखील महाराष्ट्र शासनाने माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जानेवारी 18 मध्ये अनेक कायदे, मुद्दे, शासकीय धोरणे याचा विचार करून मान्य जिल्हाधिकारी यांना राजकीय धोरणानुसार योग्य अशी व्यक्तींना मानधन सुरू करण्याचे अधिकार दिले. ज्यांनी कारावास भोगला आहे अशांना आपला सन्मान पदरात, मात्र एक सांगतो की ज्यांनी कारावास भोगला, आम्ही सगळे यांच्या बरोबर होतो, हा सन्मान पदरात पाडून घेण्यासाठी इतके प्रयत्न करावे लागले, भयंकर प्रयत्न करावे लागले, तेव्हा त्यांना हे सन्मान प्राप्त झालेला आहे. आज आपल्याला इथे सन्मानपत्र दिली तर मी आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि आमचे आवडते लाडके नेते सावरा साहेब ह्यांना विनंती करू इच्छितो की काही सन्मानधारकांना 1.5 वर्ष झालं, म्हणजे संपूर्ण 2024चं संपूर्ण 12 महिने आणि आता ह्या वर्षातले 6 महिने असा सन्मान निधी मिळाला नाही. मग कधी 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 असा प्रश्न पडतो की सन्मानपत्र देऊन मग त्याचा उपयोग काय? तर कृपया आपण हे जरा आमचं घराणं आपण शासनापर्यंत न्यावं अशी मी विनंती करत आहे. आणीबाणी मुकी बहिरी आंधळी जनता उठाव करेल हा अंदाज इंदिरा गांधीला त्या काळी नव्हता. मेल्याचे सोंग घेतलेली जनता अचानक उठाव करते, मोठी क्रांती घडवून आणते आणि सांप्रत शासन उद्ध्वस्त करते. हा आणीबाणीचा धडा आजच्या सुद्धा शासनकर्त्यांनी घ्यायला पाहिजे. एवढं बोलून मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जिंदाबाद.